बरं, KalaKattaमध्ये तुम्हाला दोघांचंही स्वागत. नवीन मालिका येते, त्यासाठी सगळ्यात आधी शुभेच्छा. बरं, अनुप्रिया साकारती आहेस आणि प्रत्येक गृहिणीची गोष्ट, प्रत्येक गृहिणीला रिलेट असणारी गोष्ट आहे. त्या कॅरेक्टरबद्दलच काय सांगशील आणि दिप्ती आणि अनुप्रिया काय साम्य आहे?
नाही, काही नाही. तू आता तुझ्या प्रश्नातच मला उत्तर दिलंस की प्रत्येक गृहिणीला कनेक्ट करणारी, प्रत्येक गृहिणी स्वतःला त्यात स्वतःला शोधेल, स्वतःला सापडेल अशी अनुप्रिया आहे, असं ते पात्र आहे. दिप्ती आणि अनुप्रिया सारख्याच आहेत. म्हणजे मी रिअल लाईफमध्ये पण अशीच आहे. मला माझ्या मैत्रिणी, माझ्या घरचे म्हणतात की जर अभिनेत्रीसारखं वाग ना, तू ॲक्टर आहेस, अशीच भाजी आणायला काय येतेस असं आंबाडा बांधून. मी म्हटलं अरे मी अशी माझ्या मैत्रिणींना नेहमी सांगते की मी असं एकदम सगळ्या इकडे टिपटॉप गेले तर मग मी तुमच्याबरोबर फिरणार नाही. आणि तो डिफरन्स मी नेहमी कायम ठेवलाय. परत अट्टहास दिप्तीचा हा होता की मला माझा संसार व्यवस्थित माझ्या करिअर सोबत चालवायचा आहे. तर आणि मला वाटतं अनुप्रियाचं पण असंच आहे, थोडंसं वेगळं आहे की मला माझ्या फॅमिलीचा सपोर्ट आहे. सध्या तरी तिला तिच्या दोन्ही फॅमिलीचा सपोर्ट नाही आहे. म्हणजे आई वडील आहेत पण लव्ह मॅरेज केल्यामुळे ते जरा दुरावले आहेत आणि नवऱ्या आणि इतर कुटुंबातले सदस्य ते पण आहेत, पण तरी पण जरा लांब आहेत माझ्यापासून. कारण त्यांना असं वाटतं की ते अनुप्रियाला फॉर ग्रांटेड घेत आहेत. पण अनुप्रियाचं पात्र हे आहे की ती खूप पॉझिटिव्ह आहे. पुन्हा एकदा दिप्ती आणि अनुप्रिया या दोघी खूप पॉझिटिव्ह आहेत. मी आहे, म्हणजे सगळ्या ह्याच्यात मी चांगलंच शोधते आणि सगळ्यांचं चांगलं होईल. अनुप्रिया पण अगदी तशी आहे.
बरं, अविनाश हे पात्र स्वतः मधले म्हणजे हरीश आणि अविनाश खूप मोठा डिफरंट आहे, जसं प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं गेलं. एकंदरीतच कॅरेक्टरबद्दल काय सांगाल आणि सेटवरचं वातावरण कसं हसतं खेळतं असतं?
पात्राबद्दल सांगायचं झालं तर एक विक्षिप्त आहे तो, तो अनप्रेडिक्टेबल आहे. तो कुठल्या क्षणी काय वागेल, काय करेल याची काही हे नाही आहे, काहीही करू शकतो तो. त्याची कारणं आहेत पण, म्हणजे त्याच्यावरच्या जबाबदाऱ्या असतील, त्याचा सनकीपणा असेल, पण तो उगाचच काहीतरी, मी प्रयत्न हा करतो की उगाच स्क्रिप्टमध्ये लिहिलंय म्हणून आपण चिडूया. तर पहिली लाईन माझी ही होती रवी दादाशी बोलताना, दिग्दर्शक रवी करमरकर यांच्याशी, की लिहिलंय म्हणून करूया हे मला नाही करायचंय. म्हटलं ते का होतंय ना याचं लॉजिक जर समजा आपल्याला नाही सापडत ना तर मी ते शोधतो, त्यासाठी मला थोडा वेळ दे. आणि प्रत्येक सीनमध्ये आम्ही ते लॉजिक शोधलंय. म्हणजे आता जर मालिका जेव्हा सुरू होईल त्यावेळी जसं तुम्हाला इथं तो डायरेक्ट चिडलेला दिसतोय किंवा हे मालिका बघताना I don't think तुम्हाला असं कुठे वाटेल की तो अरे हे इथे काय चिडायची गरज होती. नाही, तो ग्राफ, तो का चिडतोय, तो कसा चिडतोय, या सगळ्याचे ग्राफ आम्ही क्रिएट केलेत आणि त्यामुळे ते ना खूप काय म्हणतात कथानकानुसार जाणारं चिडणं वाटेल. दुसरी गोष्ट, सेटवरचं वातावरण आम्ही हसतं खेळतच ठेवतो, कारण 13 तास एकत्र काम करायचंय. सध्या तर आम्ही 18, 40 वाटेल तेवढे तास आम्ही एकत्र काम करतोय. पण डेफिनेटली जर तुम्ही एकमेकांबरोबर कम्फर्टेबल नसाल, जर तुम्ही हसतं खेळतं वातावरण सेटवर ठेवलेलं नसेल, तर काम करतोय हा फील येतो. आणि मी आणि दिप्ती आमच्याबद्दल बोलायचं झालं तर खरं सांगू का, आत्ता आमचा फोकस हा 99% ऑन स्क्रिप्ट आहे. आम्हाला ते स्क्रिप्ट जास्तीत जास्त बेटर कसं करता येईल ह्याच्याकडे आमचं लक्ष आहे. कारण मालिका नवी आहे, अजून मालिका सेट व्हायची आहे, अजून फर्स्ट गिअरमध्ये चालू आहे मालिका. प्रत्येक शॉट आम्ही विचार करू आणि किती चांगला होईल याकडे लक्ष देतो. त्यामुळे आम्हाला I guess break झाल्यानंतरच कळतं की अरे 2 वाजले, नाश्ता ब्रेक झाल्यावर कळतं 7 वाजलेत. आणि आम्ही असेच काहीतरी करत असतो स्क्रिप्टवर आणि अचानक आम्हाला कळतं की तुझा पॅकअप हा असं झालं का. तर आमचा दिवस सध्या असाच जातोय. त्यामुळे मजा आहे, पण कामाची मजा आहे.
ओके. बरं, ॲज अ कॅरेक्टर म्हणून प्रत्येक प्रोमोमध्ये एक संदेश जातोय की ऍडजस्टमेंट करा आणि जी अनुप्रिया आहे ती हसतं खेळतं मुलीला पण समजावते. ऍडजस्टमेंट प्रत्येक गृहिणी करत असते, पण अनुप्रिया वेगळा संदेश देते, त्याबद्दल काय सांगशील?
पुन्हा एकदा मी सांगेन की ती खूप पॉझिटिव्ह आहे. तिला तिच्या संसारावर प्रेम आहे. म्हणजे प्रेक्षकांना किंवा बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की एवढं काय, कशाला ऍडजस्ट करा, कशाला हे करा, पण मॅरेज, लग्न संस्था जिकडे येते तिकडे ऍडजस्टमेंट हे गरजेचं असतं. हे आपल्या सगळ्यांना कुठेतरी माहिती आहे, माहिती असतं. आजकालच्या पण जनरेशनला हे माहिती आहे, म्हणून बरेच लोक ते एक्सेप्ट करतात किंवा एक्सेप्ट करत नाही. अनुप्रियाचं असं आहे की तिने ते एक्सेप्ट केलंय आणि तिला तिचा संसार, कारण मुलं पण आहेत, सो बऱ्याच गोष्टी त्याला लिंक्ड असतात हे तिला माहिती आहे. जेव्हा आपल्या मुलांचा विषय येतो तेव्हा कुठलीही स्त्री आपलं पाऊल पुढे उचलताना 10 वेळा विचार करते आणि जेव्हा सपोर्ट नसतो तेव्हा तर नक्कीच विचार करते. हा अनुप्रियाच्या बाबतीत आहे. पण पुन्हा एकदा मला हे सांगायचंय की फक्त जसं प्रोमोमध्ये दिसतं हे आम्ही फक्त एक जिस्ट दाखवली आहे आम्ही त्या स्टोरी लाईनची, पण त्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा एलिमेंट्स आहेत, बरेचसे छान छान पात्र किंवा नॉन लिव्हिंग पात्र आहेत ज्यांच्याबरोबर मी कनेक्ट करते. एक माझा मित्र किंवा माझी मैत्रीण अशी कोणतरी आहे छान, जी प्रेक्षकांना आवडेल, तिच्याशी मी कनेक्ट करते आणि त्याच्यामुळे तिचं लाईफ सुरळीत चाललंय. म्हणजे एवढे सगळे प्रॉब्लेम्स येऊन पण ती पुढे चालू आहे तिची वाटचाल. त्यासाठी आमची मालिका नक्की नक्की बघ.
बरं, दोघांनाही हा प्रश्न असेल, घरच्यांच्या काय रिॲक्शन होत्या आणि स्पेशली तुलाच विचारणं असेल की हरीश हे पात्र <laughs> म्हणजे हरीश कॅरेक्टर वेगळा, अविनाश आणि हरीशमध्ये खूप फरक आहे, घरच्यांच्या काय रिॲक्शन होत्या?
कॉमेडी रिॲक्शन होती माझ्या बायकोची, कारण तिचं असं म्हणणं होतं की तू हे इतकं मनापासून करतोय तर हा राग खरा माझ्यावरचा आहे का तुझा, जो इथे काढू शकत नाही म्हणून तिकडे काढतोस? सो इतकं हिलेरियस रिॲक्शन होती तिची. तर असं काही नाही, म्हणजे तिला पहिल्यांदा असं वाटलं की इतकं विकृत काय, म्हणजे कारण ती पहिली क्रिटिक आहे माझी आणि ती सुज्ञपणे सांगते मला की मला तुझं हे काम आवडलं, मला हे तुझं काम नाही आवडलं. आणि तिच्याकडे तिची कारणं असतात ज्याचा मी कायम रिस्पेक्ट करतो, कारण मला असं वाटतं की पहिली गुरु आता ती आहे माझी, कारण आधी आई असते नंतर बायको ही गुरु होते. सो मला तिची रिॲक्शन हेच होती की एवढं विकृत काय आणि हे तू कसं करतोयस, कारण मला माहिती तू असा बिलकुल नाहीये, तुला सतत हॅ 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 करायला लागतं, तू एवढं सिरियस कसं करू शकतो? पण मला पर्सनली तेच मी तिला सांगितलं की हे चॅलेंज आहे माझ्यासाठी आणि हा अविनाश मला नट म्हणून खूप घडवून जाणार आहे. आता हे जेव्हा तिला पटलंय तेव्हा शी is waiting for 1 December कधी येईल आणि मी टेलिकास्ट कधी बघते, कारण तिला हे मी सांगितलंय की हा तर फक्त एक टीजर आहे, सिनेमा तर पुढे आहे.
<laughs>
<laughs>
तू काय सांगशील?
अगं काही नाही बघ, माझ्या ह्याच्यात असं वेगळे मला मला माझ्या सासूबाईंचं म्हणणं होतं की ते असं त्या म्हणाल्या, दिप्ती छान दिसतेस, तुला मजा येते? हो मजा येते. माझी मुलगी आली, ती म्हणाली, आई जरा जास्त छान दिसतेस का? मी म्हणली, ए मी छानच आहे असं मी म्हटलं. तर ती मला म्हणाली की नाही नाही, पण ते एवढ्या त्रासात पण तू छान दिसतेस आणि एकदम पॉझिटिव्ह वाटतंय. आणि ती खूप कमी बघते माझ्या मालिका, पण ती म्हणाली की हे मी बघीन की तू कसं साकारतेस. नवरा म्हणाला की तुला मजा येते का पुन्हा एकदा? म्हणजे मला खूप मजा येते. त्याला माहितीये मी आता अशीच येते आणि अशीच झोपते, कारण खूप हेक्टिक चालू आहे सध्या तरी, ते असेल ना तसं. पण तरी त्यांना जेव्हा सगळे विचारतात की काय दिप्तीचं कसं चालू आहे, तर ते म्हटलं तिला मजा येते. आणि प्रोमोबद्दल म्हणशील तर ते म्हणाले की खूप छान काम केलंय. म्हणजे मला पण म्हणायचंय की प्रोमो टीमनी, सन मराठीने त्या प्रोमोजवर खूप चांगलं काम केलं. असं मला थोडंसं दडपण पण आलंय की इतका चांगला प्रतिसाद मिळतोय. सो बघूया आता 1 डिसेंबरला काय होतंय ते.
सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
तू सांग.
प्रेक्षकांना एवढंच मी म्हणेन की अनेक ठिकाणी आपण या बातम्या वाचतो की खूप त्रासात महिला असतात, आहेत, प्रॉब्लेम्स खूप आहेत आणि म्हणून अनेकदा कोणीही कोणाच्याही मनात हा विचार येऊ शकतो की एक टोकाचं पाऊल आपण उचलूया. तर मला असं वाटतं अनु हे पात्र, अनुप्रिया हे पात्र त्याचसाठी मेकर्स म्हणून आम्ही जन्माला घातलेलं पात्र आहे की तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स ही लीड करणार आहे, तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्सचं प्रतिनिधित्व करणारं पात्र आहे. आणि बघा यासाठी, कारण आम्ही फक्त तुमचे प्रॉब्लेम्स रेप्लिकेट करत नाही, तुमचे प्रॉब्लेम स्क्रीनवर दाखवत नाही आहोत, तर त्यातून हलकं सोल्युशन देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, जेणेकरून आम्हाला गॅरंटी एवढा तरी विचार तुम्ही नाही करणार की आयुष्य संपूया किंवा स्वतःला त्रास करून घेऊया किंवा माझ्या आयुष्यात काही उरलं नाहीये, असे विचार तुमच्या मनात येणार नाही ह्याची मला शाश्वती आहे, याची मला खात्री आहे. सो पाहायला विसरू नका मी संसार माझा रेखिते सन मराठीवर सोमवार ते रविवार रोज आहे रात्री 9:30 वाजता. Thank you.